भर पावसात विशाळगडावरील बांधकामावर हातोडा कशासाठी अशी विचारणा करत विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई थांबवण्याचे मुंबई हायकोर्टाचे आदेश. या स्थगितीमुळे विशाळगडवासियांना मोठा दिलासा. दसरा चौक ते व्हीनस कॉर्नर रोडवर KMT आणि कार आमनेसामने आल्याने तणावाचे वातावरण. यामुळे ट्रॅफिक जामची परिस्थिती उद्भवली, तर मुसळधार पावसात ट्रॅफिक जाममुळे प्रवाशांमधून राग आणि नाराजी असे संमिश्र सूर. विधानसभा निवडणुकापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला राज्य निवडणूक आयोगाकडून मोठा दिलासा. आयोगाने शरद पवार गटाचे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह कायम ठेवत पिपाणी आणि तुतारी हे चिन्ह गोठवण्याचा निर्णय घेतलाय. शिवप्रेमींना छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे आता महाराष्ट्रात याची देही याची डोळा पाहता येणार. साताऱ्यात वाघनखांसोबत इतर शस्त्रांचं प्रदर्शन देखील भरवलं असून प्रदर्शनाला शिवशस्त्र शौर्यगाथा असे नाव देण्यात आलंय. विकास कामांसाठी निधी मिळत नसल्याचं म्हणत मुंबईतील जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शिंदे गटाचे आमदार दिलीप लांडे आक्रमक. लांडे यांनी निधी फक्त कागदावरच म्हणत भर बैठकीत कागद फाडून आपला राग व्यक्त केलाय. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. तर धरण क्षेत्रातही पावसाचा जोर वाढल्याने राधानगरी धरणाची पाणी पातळी वाढली असून सकाळी धरण 66% भरल्याची नोंद. मायक्रोसॉफ्ट सर्व्हर डाऊनमुळे कॉर्पोरेशनचा क्लाउड सेवेत तांत्रिक समस्या. भारतासह जगभरातील उड्डाणे मोठ्या प्रमाणात प्रभावित. काही उड्डाणे रद्द तर काही उड्डाणे उशिरा. तर एअर इंडिया एक्सप्रेसकडून गैरसोयीबद्दल दिलगिरी व्यक्त. शासनाने लाडकी बहीण योजना आणली, लाडका भाऊ योजना आणली, आता लाडक्या नातवांचं पण तेवढं बघा असे म्हणत RTE प्रवेशावरून मनसे नेते गजानन काळे यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टोला. महाराष्ट्र पोलिसांना गुन्ह्यांची उकल करण्यासाठी महत्त्वाच्या भूमिका बजावणारा 12 नव्या फॉरेन्सिक व्हॅन मिळणार असल्याची माहिती. राज्य सरकारकडून फॉरेन्सिक व्हॅनसाठी 13 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. पुण्यात नगर कल्याण महामार्गावर भीषण अपघात झाल्याची माहिती समोर. अंत्यविधीवरून परत येणाऱ्या लोकांना भरधाव ट्रकने चिरडल्याची घटना. तर यामध्ये 5 जणांचा जागीच मृत्यू तर 10 जण गंभीर जखमी. शुक्रवारी सकाळी 11:30च्या सुमारास अपघात झाल्याची माहिती.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांना नकली वाघनखे म्हणणाऱ्या नकली नेत्यांना असली वाघनखांचे महत्त्व कसे कळणार? साताऱ्यातील छत्रपती शिवाजी संग्रहालयात वाघनखांच्या उद्घाटनप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधकांना टोला. गणेश उत्सवासाठी आपल्या गावाकडे जाण्यासाठी आतुर असणाऱ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील कोकणवासियांसाठी आनंदाची बातमी. मुंबई ते कोकण दरम्यान 202 विशेष रेल्वे गाड्या चालवण्याच्या रेल्वे नियोजनाला भारतीय रेल्वेकडून हिरवा कंदील मिळाला तर 21 जुलैपासून या विशेष गाड्यांच्या आरक्षणाचा श्रीगणेशा होणार असल्याची माहिती. ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडेकर यांची नियुक्ती धोक्यात येण्याची शक्यता. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCने ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडेकर यांच्या विरोधात FIR दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे.